पत्र. हायकोर्टाचे निकाल बाहेर दाखल केले.
भारतातील 12 ज्योतिर्लिंगपैकी पाचवं ज्योतिर्लिंग असलेला प्रभू वैद्यनाथ, तर वैद्यनाथ मंदिराच्या 500 मीटर अंतरावर असलेली ही तहसीलला उपोषणाला बसलो होतो की ह्या जमिनीवर वारंवार अतिक्रमण वाढत आहे, ते अतिक्रमण हटवण्यात यावे. मग आम्हाला तहसीलला पण आज 15 ते 20 दिवस होऊन गेले, कसल्याच प्रकारची कारवाई तर नाही, पण ते स्पॉटवरती सुद्धा गेले नाहीत. तर असं सांगायची गोष्ट म्हणलं तर त्या जमिनीचे ही मूळ सातबारा प्रभू वैद्यनाथाच्या नावानं असलेली, आता बॉम्बे हायकोर्टाचा निकाल आहे त्या जमिनीचा की ही जमीन प्रभू वैद्यनाथाची आहे, ही जमीन वैद्यनाथ देवस्थानची आहे, ही देवस्थानला ताब्यात देण्यात यावी, असा हायकोर्टाचा निकाल आहे. हायकोर्टाच्या आदेशाचं सुद्धा ह्या तहसीलनं कधी पालन केलेलं नाही आजपर्यंत. मग हायकोर्ट झाल्यानंतर ते हायकोर्टाच्या निकालाला त्यांनी चॅलेंज केलं आणि ते दिवाणी न्यायालयामध्ये गेले. आता हे बघत असताना आपण ही दिवाणी न्यायालयाचा निकाल आहे. दिवाणी न्यायालयाने स्पष्ट असं सांगितलं की इथं कुणाचंच कूळ लागू शकत नाही, ही जमीन कुणाच्या नावे होऊ शकत नाही, ही जमीन फक्त आणि फक्त प्रभू वैद्यनाथाची आहे, ती जमीन वैद्यनाथाच्या ताब्यात देण्यात यावी, असं दोन्ही कोर्टानं सांगितलेलं असताना आणखीनही त्या जमिनीवर कसल्या प्रकारची कारवाई केली नाही. आणि मूळ सांगायचं म्हणलं मध्ये ह्याच्यामध्ये एक मिनटं, 2015ला ही जमीन शासनानं शासनाच्या ताब्यात घेतलेली आहे. असं कोण म्हणले तर मंडळ अधिकारी स्वतः शासन सांगत आहे कागदावर की ही जमीन आमच्या ताब्यात आहे. आजच्या तारखेला सुद्धा ही जमीन शासनाच्या ताब्यात आहे. तर शासनाच्या ताब्यात जमीन असताना तिथं 40 घरे झाली कशी? हा पंचनामा गेलं, हा मंडळ अधिकाऱ्याचा पंचनामा आहे की वारंवार तिथं अतिक्रमण होत आहे. 2021ला हा पंचनामा केलेला आहे त्या जागेवर की बाबा इथं वारंवार अतिक्रमण होत आहे, तहसीलला असं पत्र दिलं मंडळ अधिकाऱ्यानं, तरी सुद्धा त्या जमिनीवर कसल्याच प्रकारची कारवाई केली नाही. आणि आपण बघत असाल हा 2011चा त्या जमिनीचा फोटो आहे. तिथं फक्त तेव्हा 2 घरं होते. 2 घरं असल्यापासून समस्त पुजारी समाज तिथं जाऊन तहसीलला अर्ज देत आहे की बाबा इथं अतिक्रमण होत आहे. 2015पासूनचे आमच्याकडे अर्ज आहेत, परंतु आमचे अर्ज साईडला फेकून देऊन त्या अर्जावर कधी बघितलं नाही. आणि आज त्या 2 घराचे 40 घरं झालेले आहेत. त्याचे सुद्धा मी तुम्हाला पुरावे व्हॉट्सअपला पाठवतो, व्हिडिओ त्या जागेचे. आणि मूळ इथं सांगायचं म्हणलं तर एक बाब अशी आली की त्या 40 घराच्या बाहेर नगरपालिकेची पाटी आहे की यांना घरकुल देण्यात आलेले आहेत. तर माझं म्हणणं आहे की ही जमीन खिदमत माश आहे. खिदमत माश जमीन म्हणजे ह्याच्यावर कुणाचाच अधिकार नाही, फक्त देवाचा अधिकार आहे. मग देवाच्या जमिनीला नगरपालिकेने घरकुल मंजूर कसे केले? आज घरकुल द्यायचं म्हणलं तर तिथं जिओ टॅग ही गव्हर्नमेंटची सरकारची एक सिस्टीम आहे की बाबा तुम्ही ते लोकेशन बघा आणि ते हे करा. पण ते सुद्धा न बघता आज एका एका घराला 40 घरांना तिथं घरकुल देण्यात आलेलं आहे. ह्या सगळ्या गोष्टी करून आम्ही उपोषणाला बसलो, 8 दिवसात कारवाई करतो म्हणले, अद्यापपर्यंत कसलीही तिथं कारवाई केली नाही.
आणि यामुळे जे तिथं भूमाफिया बसलेत त्यांचं आणखीनही वाढत आहे की प्रशासन आम्हाला कसल्याच प्रकारची म्हणजे आमच्यावर येत नाही किंवा कारवाई करत नाही. आम्ही अल्पसंख्याक समाज असल्यामुळे आमच्यावर हे दखल देत नाही आहेत, असा काही विषय आहे. पण प्रशासन आम्हाला, तहसीलदार हे मंदिरचे अध्यक्ष आहेत स्वतः, इथं उपोषण केलं आहे, उपोषण करून सुद्धा आमची काही त्यांनी दाद घेतली नाही. आता आम्ही येणाऱ्या काळात बीडला जिल्हाधिकाऱ्याकडे उपोषणाला बसू, नाही तर तिथं आत्मदहन करू. कारण का आम्ही हायकोर्टाचा निकाल असताना, दिवाणी न्यायालयाचा निकाल असताना, स्वतः तहसीलचा पंचनामा असताना, मंडळ अधिकाऱ्याचा पंचनामा असताना की इथं अतिक्रमण होईल, मग ह्यांना आणखीन पुरावा काय पाहिजे? व्हिडिओ आहेत, तिथले सगळे फोटोज आहेत की बाबा इथं घरं होत आहेत, नगरपालिका त्यांना देत आहे. हे खूप मोठं रॅकेट आहे बघायला गेलं तर. ह्याच्यावरती कारवाई होत नसेल तर आम्ही आता बीडला जाऊन आत्मदहन करू येणाऱ्या काळामध्ये.